सध्याच्या घडीला धाडसी पत्रकार हे तुम्हाला फार कमी प्रमाणात दिसते. साहेब साहेब करणारे किंवा असे प्रश्न विचारायचे की जेणेकरून समोरचा राजकारणी हा खुश व्हायला पाहिजे. आता काल एक असं प्रकरण घडलं आणि ते प्रकरण घडलं कोणासोबत, ते हे Narayan Rane यांच्यासोबत. Narayan Rane हे किती गरम डोक्याचे आहेत हे आपण सर्वांना माहिती आहे. तोंड उघडल्याबरोबर ते इतके संतापून आणि अतिशय टोकदार त्यांची भाषा असते. मात्र त्यांच्यासमोर सुद्धा काल एका पत्रकारानं असा काय प्रश्न विचारला की ज्यामुळं त्या पत्रकाराच्या धाडसाला सुद्धा सलाम द्यावा लागेल. तर झालं असं की काल काल म्हणण्यापेक्षा एक दोन चार दोन चार दिवसालाच, पण मॅटर कालचा आहे की Narayan Rane यांनी एक पत्रकार परिषद घेतली. तसं ते चार चार आठ आठ दिवसाला पत्रकार परिषद घेतात आणि ठाकरे घराण्यावर ते सडकून टीका करत असतात. त्याच पद्धतीनं काल त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि विधानसभेमध्ये सभागृहामध्ये आदित्य ठाकरे कसा अपयशी ठरतो, त्यांची भाषा कशी चुकीची आहे, मग उद्धव ठाकरेंना हे कळत नाही ते कळत नाही, असं त्यांचं नेहमीप्रमाणे जे ते बोलतात ते सुरू झालं. अतिशय गंभीर अशी चर्चा सुरू होती आणि अचानक भस्कन एका पत्रकारानं Narayan Rane यांना छेडलं. पत्रकारानं सरळ कुठेही न डगमगता त्यांना थेट प्रश्न विचारला की साहेब, अस्लम शेख यांनी तुम काल तुमच्यावर टीका करताना असं म्हटलंय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही नेपाळी लोकांना मोठं स्थान दिलं गेलं आहे, काही नेपाळी लोकांना मंत्रिपद सुद्धा दिलेली आहे. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, अस्लम शेख हे महाविकास आघाडीमध्ये ते मुंबईचे ते पालकमंत्री होते, सध्या ते आमदार आहेत काँग्रेसचे. त्याच अस्लम शेख यांनी काल अमीन पटेल आणि त्यांनी मोठा मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये बोलत असताना त्यांनी Narayan Rane आणि त्यांची दोन मुलं यांचा उल्लेख नेपाळी दिसणारे अशी थेट टीका केली आणि टीकाच नाही तर त्यांनी अतिशय टोकदारपणे त्यांना सडकून सोलून काढलं. तोच धागा पकडत एक पत्रकार म्हणाला की साहेब, राजकीय प्रश्न आहे तो विचारतो आणि त्यांनी तुम्हाला संबोधूनच असं म्हटलेलं आहे की काही नेपाळी दिसणाऱ्या लोकांना भारतीय जनता पक्षानं डोक्यावर घेतलेलं आहे. सुरुवातीचे एक काही सेकंद Narayan Rane यांचा पारा हा फार चढलेला होता. काय बोलावं हे त्यांना कळत नव्हतं. ऍक्च्युली त्या ठिकाणी त्यांना Narayan Rane यांना कदाचित असं असू शकतं की त्यांना त्या पत्रकाराचा राग सुद्धा आला असेल, पण आता काय करणार? बरं, त्या भल्या पत्र भरलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्याला काय उलट बोलताही येणार नाही. त्यामुळं एक दहा पाच सेकंद ते शांत राहिले. थोडासा त्यांचा राग त्यांनी आतल्या आत कमी करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील तो राग उफाळून आलाच आणि त्यांनी असले फालतू प्रश्न कशाला विचारतो असं म्हणून त्या पत्रकाराला फटकारलंच. पण मुद्दा असा येतो की त्या पत्रकारांना धाडस तर केलं, मात्र आता प्रश्न विचारला म्हटल्यानंतर नारायण राणे यांना त्याचं उत्तर देणं कंपल्सरी होतं. मग नारायण राणे असं म्हणाले की आम्ही शहाण्णव कुळी मराठी आहोत, आम्ही काय नेपाळी वगैरे काही नाही, आणि मी अस्लम शेखला दाखवतो, त्याला भेट म्हणावं, अशा प्रकारची एक टीका नारायण राणे यांनी केली. मात्र नारायण राणे असो, नितेश राणे असो किंवा निलेश राणे असो, यांच्यावर इतकी भयानक टीका होत असताना सुद्धा या लोकांना फरक काहीच का पडत नाही. आणि विशेष म्हणजे खास करून नितेश राणे यांचं वर्तन आपण जर का बघितलं तर सभागृहातलं वर्तन असू दे किंवा सभागृह सभागृहाच्या बाहेरचं वर्तन असू दे, त्यांचं एकूणच जर आपण बघितलं तर टिंगलटवाळी करणं, छेडछाड करणं, म्हणजे एक उदाहरण जर द्यायचं म्हटलं ना तर शाळेमध्ये एखादा मागच्या शेवटच्या बेंचवर बसणारा एखादा असतो टपोरी, आणि मग तो उगाच असं कागद वगैरे फाडतो, त्याची अशी गुंडाळी करतो सुरगोळा करून, आणि जे पुढे बसलेले असतात, मध्ये बसलेले असतात त्यांना मागून असं डोक्यावर तो कागदाचा गोळा फेकून मारतो. आणि मग जे पुढचे विद्यार्थी असं मागं वगैरे बघायला लागले की मग जो ज्याने तो गोळा मारलाय तो इकडे बघणार, तिकडे बघणार, मग मध्येच आवाज काढणार, अशा प्रकारचे टपोरी प्रकार हा नितेश राणे सतत करत असतात. आणि नारायण राणे यांना जेव्हा जेव्हा असा प्रश्न विचारला की नितेश राणे असं केलं, नितेश राणे तसं बोलले, ते त्यांना सावरण्याचा कुठेही प्रयत्न करत नाहीत. उलट मी त्याला समज दिली, मी असं केलं, मी तसं केलं. परंतु इथं काय दोष फक्त नितेश राणे यांचा नाही, कारण मुळातच नारायण राणे यांचं वर्तनच अशा प्रकारचं असतं. कारण आपल्याला माहिती आहे काही दिवसापूर्वी राजकोटमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा, अश्वारूढ पुतळा कोसळला होता, त्यावेळेस त्यांचा मोठ्या मुलाला ते तिथे घेऊन गेले आणि त्यांनी जो तमाशा अक्षरशः तो धुडगूस घातला होता, त्यावरूनच नितेश राणे आणि निलेश राणे यांचं वर्तन असं का असतं याची प्रचिती आपल्याला येते. कारण वडिलांचंच वर्तन अशा प्रकारचं जर असेल तर मुलं अशाच प्रकारचं वर्तन करणार. त्यामुळं आपला बाप इकडंच बसलाय, आपला बाप तिकडंच बसला, अशा प्रकारची भाषा केल्यानंतर सुद्धा नारायण राणे फक्त ओघवतं मी त्याला समज दिली आहे एवढंच ते म्हणतात. याचाच अर्थ ही दोन्हीही मुलं असेनात आणि वडील म्हणून नारायण राणे यांचं वर्तन हे एकाच फ्रेममध्ये येताना दिसतंय. तरी देखील नारायण राणे यांच्यासारख्या माणसाला बेधडकपणे समोर जाऊन अशा प्रकारचा प्रश्न विचारण्याचं धाडस ज्या पत्रकारांना केलंय त्याचं मात्र कौतुक करावंच लागेल. धन्यवाद.